rehman dakait की दी हुई मौत बड़ी कसाईनुमा होती है.
dhurandhar पिक्चरमध्ये रणवीर सिंगपेक्षाही जास्त मार्केट खाल्लं ते अक्षय खन्नानं. पण अक्षय खन्नासोबतच चर्चा होते ती त्यानं साकारलेलं पात्र रहमान डकैतची. रहमान डकैतची दहशत पिक्चरमध्ये दिसतेच, पण याच रहमान डकैत म्हणजेच अब्दुल रहमान बलोचनं अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या भावाला सुद्धा कसाईनुमा मौत दिली होती. नूर उल हक उर्फ noora kaskar, Dawood इब्राहिमचा धाकटा भाऊ. 1991मध्ये आलेल्या सलमान आणि रवीनाच्या पत्थर के फूलमध्ये त्यानं गाणी लिहिली होती. पण तो दाऊदचे मुंबईतले सगळे काळे धंदे चालवायचा. भारतातून येऊन दाऊद पाकिस्तानच्या गुन्हेगारी विश्वात आपले हातपाय पसरतोय हे काही रहमान डकैतला पटत नव्हतं. पण त्याचं दाऊदशी खरं वैर निर्माण होण्याचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे noora kaskar. जेव्हा ऑगस्ट 2009मध्ये रहमान डकैतचं एन्काउंटर झालं तेव्हा काही माध्यमांमध्ये बातम्या होत्या, मारा गया नूरा का हत्यारा रहमान डकैत. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.